टाळ मृदुंगाचा गजर, संतांचे अभंग आणि लाखो वारकऱ्यांचा एकच जयघोष, ज्ञानोबा माऊली तुकाराम. होय, वारीचा महाप्रवास पुन्हा एकदा सुरू झाला आहे. चला पाहूया वारी 2025चा संपूर्ण मार्ग, त्यामागचं भक्तिमय चित्र आणि यंदाच्या वारीतील काही खास गोष्टी. आता सर्वात पहिले तुम्हाला मी थोडक्यात सांगतो वारी म्हणजे काय. वारी म्हणजे महाराष्ट्राची आध्यात्मिक शिरपेच. दरवर्षी लाखो भाविक संत तुकाराम महाराज देहू आणि संत ज्ञानेश्वर महाराज आळंदी यांच्या पालख्या घेऊन पंढरपूरकडे पायी निघतात. वारी ही फक्त पायांची यात्रा नाही, तर ती आहे मनाची, आत्म्याची आणि भक्तीची. जात, धर्म, वय, वर्ग हे सारे भेद विसरून एकच माऊली, एकच भक्ती हा संदेश ही वारी देते. संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचं प्रस्थान 18 जून 2025 रोजी देहू येथून झालं, तर संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखीचं प्रस्थान 19 जून 2025 रोजी आळंदी येथून झालं. तर या दोन्ही पालख्यांचं आगमन 5 जुलै शनिवार रोजी पंढरपूर येथे होईल. तर आषाढी एकादशीला म्हणजे 6 जुलै रविवार रोजी यांचं दर्शन होईल. यंदाच्या वारीत विशेष म्हणजे प्रशासनाने 750 ST buses, toll माफ आणि विशेष रेल्वे सेवा दिली आहे, जेणेकरून भाविकांची गैरसोय होणार नाही. आता आपण जाणून घेऊ संत तुकाराम महाराजांच्या पालखीचा मार्ग. देहू, आकुर्डी, पुणे, लोणी काळभोर, यवत, बारामती, अकलूज, माळशिरस, नातेपुते, वेलापूर, वारखी आणि शेवट पंढरपूर. तर हा असणार आहे संत तुकाराम महाराजांच्या पालखीचा मार्ग. तर आता आपण जाणून घेऊ संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचा मार्ग. आळंदी, पुणे, सासवड, जेजुरी, वाल्हे, लोणीकंद, फलटण, बरड, माळशिरस, वेळापूर, वारखी आणि शेवट पंढरपूर. हा असणार आहे ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचा मार्ग. या मार्गात अनेक रिंगण सोहळे, धावत्या पालख्या, सांस्कृतिक कार्यक्रम आणि भक्तिरसपूर्ण कीर्तन चालतात. वारी दरम्यान गावागावातून मोफत अन्नदान, पाणीपुळी व सेवा मंडळे उभी असतात. पाय फाटले तरी वारकरी थांबत नाहीत. पावसात चिंब भिजूनही भक्तीचा तो दीप तेवढाच राहतो. वारी 2025 हे एक केवळ धार्मिक नियोजन नाही, तर ती महाराष्ट्राची शान आहे. तर तुम्ही यंदा पंढरपूरला जाणार आहात का? जाणार असाल तर आपली ST महामंडळाच्या बसेसचा जरूर वापर करा. आणि जर तुम्ही पंढरपूरला जाणार असाल तर कमेंटमध्ये ज्ञानोबा माऊली तुकाराम नक्की लिहा. आणि माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.